शब्द दिला होता तो गेला नऊ ऑगस्ट दोन ला वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला कर्जमाफी करिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला रायगड येथे तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीस च मुख्यमंत्री यांच्या सोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन केलं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला कृषी मंत्री माणिकराव कोकाटीच्या घरासमोर मी गेलो होतो आम्ही आणून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना कृषी मंत्र्याला हे सारे सगळे झोपले होते तेव्हा ते, ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या समोर घरासमोर आंदोलन केलं ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला गुरुकोविंद मोजरीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं ते आठ जून अन्न त्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला आठ दिवस उपाशी राहिलो पाण्यावर राहिलोय काही वाटत नाही तुम्हाला उठलं का मॅनेज झाला पैसे घेतले चॉकलेट दिलं फसवलं तुम्हाला कोण काढवलं आंदोलन करायला करा ना आंदोलन आम्ही फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा बोलायला काय जाते कराले ना मर्द पाहिजे असत ना मर्दाची अवलात आंदोलन करू शकत नाही आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत भावन पुढे बैठक घेतली भरतसेठ गोगाव ना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणी पर्यंतचा त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल दुसरा चंद्रकांत बावनकुळे पुन्हा एक बैठक घेतली सात बारा कोरा, -कोरा यात्रा काढला ते पैदल फिरलो आणि महा मोर्चा सत्तावीस ऑक्टोंबरला केला काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू पूर्ण आंदोलन वेळेवर केलं एक पत्रकार आहे मुंबईचा त्याला भेटणार आम्ही दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली अरे हराम वास थोड पाय थोडं तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल चुकीचे आरोप करू चुकीचे आरोप करताय कोणाची जिंदगी तुम्ही दावर लावताय आयुष्य दावर लावताय छापला न्यूज करायला काही वेळ लागत नाही पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे कोण सोडणार आहे कोणाला एवढं सोपं नाही आहे अशा पद्धतीनं तर तुम्ही उदळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली हेच खरं तर चुकीचं आहे आम्ही आम्ही पाहतो आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना जे म्हणतं ना आम्हाला आमच्यावर आरोप करताय ना मग आंदोलनासाठी आता मुद्दे आहे अजून सोयाबीन कापूस मक्याची खरेदी झाली नाही सुरू मुख्यमंत्र्यांना आमच्याही बैठकीत आश्वासन दिलं काय सुरू झाली नाही आणि ज्याना विकली त्याला आम्ही बा भेटत नाही त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा तुम्ही कॉमेंट करणार नाही गावागावात उपोषण आले बसा उद्या एकदा उच आम्ही होतो तुमच्यात सहभागी काय हरकत आहे तुम्हाला मुद्दे देतो अधिक आम्ही बाग खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे आम्ही जाऊ जो काढला जातो तो चुकीचा काढला जात आहे त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे बच्चू कुणा आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनी थोडा ठेका घेतलाय तुम्ही रस्त्यावर हो या स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता अठरा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही त्यासाठी आम्ही का लढत नाही हे प्रश्न आहे दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला करा आम्ही सोबत राहू बिंदास सोबत राहू